So hey guys welcome back to Priya Mane channel तुमचं परत एकदा नवीन स्वागत आहे तिच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्ही विचार करत असाल तिचा ब्लॉग आणि मी कसं काय? तर तिचा ब्लॉग आज मी स्टार्ट केलेला आहे. आणि हे बघा सगळे इथं बसलेत. हाय दीदी.
हाय
हाय एरिया हाय कर.
हाय का ना
आणि अ, आज आम्ही इथं राहायला आलोय तिच्याकडे. आणि खूप मज्जा मस्ती होणार आहे.
आणि आज आमचा असा डे नाईट पार्टी असणार आहे मस्त
हा. आणि पूर्ण ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा स्किप नका करू तुम्हाला पण खूप मज्जा येईल. आणि हे तिचं घर आहे न्यू घर त्यांनी बांधलेलं आहे. तुम्ही जर तिचा ब्लॉग नसेल बघितला तर लवकर बघा खूप छान आहे. पण मावशींकडे जाऊ. मावशी काय करताय? भांडे असतात
किचन साफ.
स्वयंपाक चालू आहे मावशींचा मावशी घर आवरतायत. आणि हे खूप मज्जा येते. श्रीषा! ए श्रीषा बघ.
मोठ्याने बोल मध्ये जरा बोल
अ बघ. हाय. गाईच तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
व्हायरल गेला ना तो.
आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आज आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
कटकिरी
मी पण तुमच्यासाठी ब्लॉग सुरू करेन.
हा ही करेल. आणि आम्ही काय म्हणतात आम्हाला फॉलो करा तिच्या ह्याच्यावरती. आणि आम्हाला आहे ना रील मध्ये काय ओळखलं जातं आपल्याला? बारीक केसाची आणि मोठी केसाची. आणि केस तर आमची सेमच आहे. दाखव असं वरती कर.
नाही बघा.
हे बघा सेमच आहे. आता तुम्ही म्हणत असाल हे काय दाखवतात असले केस? पण तसंच ओळखतात आम्हाला. आणि तुम्ही जर आमचे व्हिडिओ बघत नसाल तुम्ही युट्यूबचं फॅमिली आहे माहिती आहे पण तुम्ही रील्सवरती पण जावा त्याच्यावरती पण तुम्हाला कळेल आमचं रील आणि ही मेन आमची व्हिडिओग्राफर आहे त्याच्यामुळे आमचे हा.
हिच्यामुळे आम्ही व्हिडिओ काढू शकतो.
आणि ही आमच्या मॅडम आहे तिथं बस ग. ह्या मेन आमच्या कार्यकर्त्यात आमच्या स्क्रिप्ट लिहितात कसं करायचं कसं नाही.
येस ह्यांनी युट्यूबची आम्हाला कल्पना दिली ती त्यामुळे आम्ही सुरू केलं आता असंच तुम्ही सपोर्ट करत राहा.
ए, जास्त काळा दिसत.
<laughs> नाही तर आम्ही गोरो करू का?
अगो तिचं बोकांडे पडत
बाई.
सोलला का लसूण?
नाही करतोय
पिल्लू बघायचं का तुम्हाला कसं भारी भारी व्हिडिओ करते हे बघा.
अगं रिया! बाई बाळ बसलंय ग. आणि तिचं चॅनलचं नाव आहे काय आहे? Swapna eight four Swapna eight four nine five. तिने आम्हाला कल्पना आधी दिली आणि तिने उघडला नव्हतं पण तिने आता ओपन केलं कारण की तिला टाइम नाही भेटला. ती जरा याच्यामध्ये बिझी होती.
आणि मावशी फ्री झाल्यात फायनली मावशी
मम्मी बोल का काहीतरी आमच्या ब्लॉग मध्ये.
बोला ना सपोर्ट करा यांना असं चांगले व्हिडिओ बनवते
ए मला नाही येत.
मम्मीला गावठी येत आहे कसं म्हणत होती त्या दिवशी आम्हाला
नाही लवकरच मावशी पण शिकणार ते पण त्यांचे ब्लॉग सुरू करणार आहेत.
काय
मी बोलायला लागलं तर लय पुढं पळल मग चॅनल
आम्हाला तेच पाहिजे. आणि काही सगळ्यांना एवढे पैसे येतात हे येतात आम्हाला.
पक्कीच मार्ग असं हे जी धाराशिवची भाषा बोलायला चालू केली ना मग लय पळल.
सोलापुरी दहा
एरिया हॅलो कर कर ना.
माझा फोन काढला का
मोडणार याचा?
हा.
रिया हाय बोल ना आपल्या फॅमिलीला.
रियाचा फोन झाला नाही
मन हॅलो फॅमिली. नाही मूड नाही तिचा.
आणि ही मग अशी उखाणे घेत होती पण आम्ही तो उखाणा नाही घेऊ शकत. कारण की आम्ही दरी हा खूप अं, खूप हे कारण की तो खूप व्हायरल होईल आणि आम्हाला तेवढा युट्यूब हादरवायचं नाहीये.
Dangerous होता तो. हा.
सुरुवात आहे आत्ताच.
सुरुवात आहे आत्ताशी आमचे.
हा. शून्यातून वर आलेली कंपनी आहे आमची. बरोबर ना?
शून्यातूनच वर आलोय आणि सगळ्या लोकांनी ए. आणि ही आमची व्हिडिओग्राफर आहे हिला मी किती वर्षाच्या असल्यापासून ट्रेन केलंय का
हम्म.
एक.
नाही एक नाही. थांब एक मिनिट.
आठवीत होते.
तिला मी किती वर्ष असल्यापासून तिला ट्रेन केलंय व्हिडिओ किती वर्षाची होती ही?
चौ चौदा.
आठवीत असताना.
चौदा वर्षाची. आणि ही?
हा. मी लॉकडाऊन मध्ये किती वर्षाची असेल?
तो आता किती वर्षाची? तू नववीला आहे आता.
मी आता पंधरा वर्षाची.
मला दाखव ना मला दाखव
सहा वर्ष आधी. अकरा दहा बारा अकरा बारा?
अकरा वर्षाचं.
अकरा हा बरोबर ना. तू आता सोळा वर्षाची लॉकडाऊन होऊन सहा वर्ष झालं.
हा.
हो सहा वर्ष
हा लॉकडाऊन होऊन.
दोन हजार एकवीस बावीस ला पडलेलं ना काहीतरी.
वीस वीस एकोणीस कसं वीस
वीस.
वीस.
एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस
बरं पंचवीस. हा माझं गणित कच्च आहे. पाच वर्ष झालं.
शेवट नाही घेतली
एक नाही पंचवीस संपला सव्वीस लागला ना
आमची
सव्वीसच लागलं ना सोळाच झालंय.
सहा वर्ष
करायचं
आमची व्हिडिओची सुरुवात टिकटॉक पासून झालेली.
मार्च मध्ये चालतं मार्च मध्ये आलता लॉकडाऊन
नाही मला खाली केलं
हा. हा मार्च.
हा मग सहा वर्ष होतील ना
बाल खाली केलं तू कर
आणि काहीच तुम्ही नाही विचारत आहे आम्हाला की आम तुमची कशी जर्नी आहे काय पण आम्हाला हा.
हा पण आम हा आम्हाला आवडेल तुम्हाला सांगायला.
आणि तुम्ही जर आम्हाला बोलले की तुम्ही तुमची जर्नी सांगा म्हणजे इन्स्टाची आणि आता आम्ही युट्यूबला तर स्टार्ट करतोच आहे तर मग आम्ही तुम्हाला नक्की सांगा ना आम्ही कसे वरती आलो आमची आय डी कशी ब्लॉक झाली पहिलीवाली.
रिया बस मध्ये या आपण जाऊ ही आमची रिया
ही दीदीची आय डी एक हॅक झालती. त्यामुळे मग ती पूर्ण आय डी गेली. मग तिने हार नाही मानली. तिने नवीन आय डी उघडली.
ही आमची रिया हाय
आणि
हाय कर हाय.
करते तुम्हाला
हा हिला तर तुम्ही ओळखत असाल हिचे तर व्हिडिओ तुम्ही बघत असाल. ती सध्या जरा अशी आजारी आहे म्हणून अशी दिसतीये. खूपच बेकार हाल झालेत तिचे.
रिया
रिया अमन गाईज सपोर्ट करा मम्मीला. मन.
मम्मीला काय करा
मम्मीला
मम्मीला काय करा? काय करा? सपोर्ट करा. सपोर्ट सपोर्ट
वाटत
तिला बोलता नाही ती पोर्टर करा म्हणायला लागली. तर मला
मम्मीला पोट कुठल्या देशात कुठल्या देशात
मला
हा बाहेरच्या देशात नेऊन सोडा.
पोट करायची मम्मीला
मम्मीला म्हणती बाहेरच्या देशात नेऊन सोडा. नको बाई मला मला इंडियाच बरं आहे. अयो.
भारत माझा देश आहे.
आ सगळे बाद बांधव आहे.
भारत माझा हा. स- सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सगळे माझं माझे भारतीय
आणि पहिली आय डीचं मला वाटतं काहीतरी फॉलोअर माझे वन लाख फिफ्टी थाउजंड होते.
वडला
सॉरी दीड लाख होते. कशाला इंग्लिश मारू?
हा, चुकतंय जरासं.
हा दीड लाख होते. ते आमचं व्हायरल झालेलं आम्ही एवढं छान पण काय सगळे वाटोळं झालं आमचं. त्या आयडीने कोणी हॅक केले असन त्याचा असं मुडदा बसवू आपण.
तुला असं ट्विन
माझ्या पिल्लूला कोणी फसवला.
कसं काय फसवला
एवढं आमचं हे झालं पण आम्ही शून्यातून सुरुवात केली. लॉकडाऊन नंतर लॉकडाऊन आ? हे बघते का? हा लॉकडाऊन लॉकडाऊन नंतर आहे ना आम्ही अं, मला वाटतंय अं, जानेवारीमध्ये हा बरोबर म्हणजे आता सहा वर्ष झालं आम्ही लगेचच चालू केलं. पण तेव्हा आहे ना आम्हाला कोणी सपोर्ट नाही केला एवढा पण आमचे रील व्हायरल झाल्यानंतर त्याच्यामुळे आत्ता आमचे एटी फोर थाउजंड फॉलोअर आहेत. आणि आम्ही आता रील काढतो तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आणि आम्ही यूट्यूबला पण करतोय. आणि आम्हाला माहीत नव्हतं आधी की यूट्यूबवरून पैसे असे कमवले जातात त्याच्यामुळे आम्ही चालू केले चॅनल आणि ल हा पैशासाठी सगळे लोक पैशासाठीच चालू करतात.
आणि लवकरच आम्ही
आणि तुम्हाला एंटरटेनमेंट करायचं आणि तुम्हाला पण समजलं पाहिजे ना आमचं डेली काय आहे, काय की असतं काय काय लोकांना की ह्यांचं डेली रुटीन काय आहे.
आणि आम्ही लवकरच डायलॉगचे व्हिडिओ पण सुरू करणार आहोत.
हा डायलॉग
हा.
कॉमेडी व्हिडिओ हे ही आठवड्याला माझ्याकडे येत जाईन कारण की ही राहते तिकडे.
पहिला आम्ही डायलॉग आणि स्लोमो वगैरे.
आता मी झाले शिफ्ट पण आमचं बॉन्डिंग तसंच राहणार आहे गाईज किती तेरा किती किलोमीटर ग?
येस खूप खूप अंतर झालंय आमचं. लॉंग डिस्टन्स झालेलं आहे.
पंचवीस किलोमीटर. नाही वीस किलोमीटर. हा वीस किलोमीटरचं अंतर राहिलंय. आणि व्हिडिओग्राफर आमचं काय बोलत नाहीये पण तू बोल ह्याच्यामध्ये थोडंसं. तिला आम्ही शिकवलंय गाईज आणि ही एवढी छान व्हिडिओ काढते. तुम्हाला कोणाला काढायचा असेल सिनेमॅटिक व्हिडिओ तर नक्की हिला फक्त फोन तुमचा घेऊन या.
<laughs>
ती तुम्हाला व्हिडिओ काढून देईल.
फोन तुमचा ग्राफर आमचा.
हं, असा कर जरा कॅमेरा हा. बोल आता. कसं वाटलं तुला व्हिडिओग्राफर बनून आमचा?
काय बोलू? चांगलं वाटलं.
आणि ती आता बारावीला आहे गाईस ती अजिबात सिरियस नाही.
तिने सायन्स साईड घेतली पण अं, फायदा फायदा नाही आहे त्या सायन्स साईडचा
माझी इज्जत काढायला ब्लॉग चालू. तुम्ही ब्लॉग माझी इज्जत काढायला चालू केलं काय?
नाही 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 सिरियस नाही म्हणजे तसं राहिलं पाहिजे ना.
खूप खूप ती अभ्यास करते दिवस रात्र अभ्यास करते असं नाही.
हा फक्त आमच्या हा.
हा आमच्यासाठी ती टाइम काढती व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी.
हा तेवढा टाइम काढती.
बघायला बोलता की.
आणि सकाळी कॉलेजला जाते तिथनं आल्यावर मग क्लास असतात दिवसभर तिचे. Am I right?
Hello.
Am I right?
तू का हसतेय? आणि तिला हल
हा कारण की तिचं म्हणणं आहे, पैसे भरले विषय संपला.
आणि हा गाडीवर म्हणती पैसे भरला त्यांचा काही संबंध नाही मला काय बोलायचा.
गाडीवरती बोलली तसं.
माझी बोल तिने सोडून दिला
मी सोडू तिला क्लास मी नाही
बघा ऐकलं ऐकलं.
क्लास आणि बारावीला गाईज फेब्रुवारी म्हणजे एकच महिना राहिला तिचा पेपर आहे. आणि मी पण बघते तिला किती टक्के पडणार आहेत. आणि शंभर टक्के पडले तर ती नक्की आपल्याला पेढे देईल युट्यूब फॅमिलीला तोपर्यंत एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा माझे.
हा हा काजू कतली. लवकरात लवकर.
नाही एक लाख कमी झाले. पन्नास जास्त झाले पन्नास हजार करा. आहे का नाही? दोन हजारच आहेत आता.
लवकरात लवकर. गाईच भरभरून प्रेम द्या आम्हाला. सपोर्ट करा. बरोबर ना?
एक मिनिट स्टॉप कर.
डोळा कपडे.
हम्म, बोला.
आणि आम्ही दोघींना सेम सेम कपडे घातलेत कारण की आज आम्ही रील शूट करत होतो.
काय टी शर्ट माझे.
अरे यार. नाही नाही माझं आहे. मला आलं असतं का काय टी शर्ट ही बघा मी बघा. खोटं बोलतेय. नाही माझंच आहे.
आणि ही सच्चाई ही सच्चाई मुझे मालूम है पर मैं नहीं बोल सकती वीडियो में.
गपला.
मी नाही सांगू शकत. तिचाच आहे.
नाही माझेच आहेत कपडे गाईज हा माझेच आहेत.
गाईज तुम्हाला प्रूफ बघायचा आहे का त्या टी शर्टचा
हे बघा.
नाही नाही नाही.
दिसतच नाही आम्हाला गेली ती कट झाली.
आणि गाईज मी नेलाट केलाय.
हे बघा.
हे बघा. कसं वाटतंय?
गाईज टी शर्ट बघा.
नाही माझं आहे ते. आम्ही दोघींनी सेम सेम घेतले तुम्ही आमच्या व्हिडिओ मध्ये पण बघता आम्ही दोघी पण सेम कपडे घेतो.
ते दोघी आहे हा. आणि आणि हिचं आहे ना हिचं लवकरच आयडी काढू. पण आयडी कसं नाही हे काढू शकतो का एटीन प्लस युट्यूबची आयडी एटीन प्लस नाही आहे ती. नाही काढू शकत वाटतं. असं. म्हणून पण ती तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसेल. काढतात का? असतील. एवढी
रुमाल
तुम्ही कमेंट करून सांगा मी नक्कीच तुमच्यासाठी युट्यूब चॅनल
छोटी छोटी पोरं काढतात.
दे रुमाल रिया बाळा दे उलटी
पण ओपन करेन.
आणि डिस्क्रिप्शनमध्ये ना मी आमच्या आयडिया मेन्शन करते सगळ्यांच्या.
केली आण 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 आण. आण लवकर
आओ कुत्ता!
मध्ये जैसे तिकडे
आता आम्ही आमचा ब्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करा.
अगं आता ए
सगळं काय.
Bye bye.
आता ते लगेच.
Bell icon press करा.
नाही.